Good morning. आज रविवार आहे आणि रविवारची आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळं म्हटलं आज आपण दार एकदम क्लीन करून घेऊया, कारण की दार स्वच्छ केल्याच्या नंतर आपल्याला उंबरठा लेपनही करायचं आहे आणि रांगोळीही काढायची आहे.
हो, तू काय करतो? पाणी नको खेळू बरं. हं? तू आत मला पाणी पाणी नको दे.
हां,
पाजून देते तुला. आज संडे आहे ना, मग तुम्हाला येड्याने करू नको. हाय का, हाय का, हाय का? मी झाडून निघून लोटीते ना पाणी, तू नको ना हे करू, पाण्यात नको खेळू, थंड आहे. हा काय आहे तसं? अरे यार, मला ओलं करतो. हो, माझ्या अंगावर पाणी हो तिकडे.
मला कळतं ना.
पाणी उडतंय.
कुठं उडतंय?
मी खराट्यात उडू राहिली. कोणीतरी बांधलेलं आहे.
आई, इथं तर पाणी जाईल.
नाही ना?
गाठे जवळ.
हो बाबू. तर येथे मी सकाळ सकाळ साबुदाणा भिजायला ठेवलेला आहे, कारण की संध्याकाळी आपल्याला साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. त्यासाठी म्हटलं दिवसभर साबुदाणा चांगल्या प्रकारे भिजेल म्हणजे मग खिचडी चांगल्या प्रकारे मऊ होईल. आणि इकडे आपल्याला भगरीचे धिरडे करायचे आहेत, त्यासाठी मी हे तांदूळ आहेत ना तर स्वच्छ धुवून घेतले 2-4 वेळेस आणि 1-1.5 घंटा म्हटलं पाण्यामध्ये भिजून द्यायचे. मग त्यानंतर मग हे मिक्सरमध्ये ठोसर असे बारीक करून घ्यायचे. तर इकडं आपण आता बटाटेही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, तर शिजायला ठेवायचे आहेत. त्यामुळं म्हटलं आता वर धुवून घेते, म्हणजे त्याची जी माती असेल ती निघल. आणि इकडं आपल्याला नारळाचे लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी येथे मी नारळ फोडून घेतलं आहे, स्वच्छ पाण्याने म्हटलं धुवून घेते आणि त्याचे जे साल आहेत ते काढायचे राहिलेत, पहा निघानात मला. त्यामुळं मग मी काय केलं, पाण्यामध्ये ठेवले, म्हटलं भिजल्याच्या नंतर याचे साल लवकर निघतात. तर आपल्याला लाडू पण बनवायचे आहेत. तर चला आपण आता झटपट असे कामं आवरून घेऊया.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आषाढी एकादशी आहे. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आषाढी एकादशीची मी कशा पद्धतीने पूजा मांडत असते आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आषाढी एकादशीच्या सर्व भाविक मंडळींना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पूजा कशा पद्धतीने मांडणार आहोत ते डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर आपण गावाला गेलो होतो ना, त्यावेळेस आपले तुळशीचे झाडं वाळून गेलेले होते. तर पहा आपले आता चार चार पानावरती तुळशीचे झाडं आलेले आहेत. तर त्याचीही आपल्याला तुळशीचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर घरामध्ये जी पूजा मांडत असते तेही डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडं पहा पाठीमागं मोगाच थोडासा पाऊस झालेला आहे आणि वातावरण असं मस्त असं आहे, हिरवंगार असं बाहेरचं वातावरण आहे. तर चला आपल्याला आता पूजा मांडायची आहे, पूर्व तयारी करून घ्यायची आहे. नैवेद्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे ते डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे आज ऊन बिन काय नाही, फक्त आभाळ आलेला आहे आणि थोडासा पाऊस मोगाच झालेला होता आणि मस्त असं वातावरण आहे बाहेरचं. तर चला साहेबबाई तयार होणार आहेत, कशा पद्धतीने तयार झालेले आहेत तेही दाखवणार आहे. तर मीही आता तयार झालेले आहे आणि उपवासामध्ये आज आपण जे भगरीचे धिरडे असतात ना पहा ते बनवणार आहे, ते कसे बनवायचे तेही दाखवणार आहे.
तर आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळं म्हटलं देवपूजा अगोदरच करून घेऊया. पितांबरीचा वापर न करता येथे मी लिंबानेच देव आपण आता उजळून घेणार आहोत, कारण की मस्त असे हे लिंबानेही देव निघतात. पहा जास्त वेळ लागतो परंतु लिंबाने छान निघतात देव उजळून, पितांबरीपेक्षाही लिंबानेही लवकर निघतात. त्यामुळं म्हटलं चला आपण आता आज सर्व देव लिंबानेहीच उजळून घेणार आहोत. तर आपण देव लिंबाने चोळून घेतल्याच्या नंतर जी विमवाली साबण आहे लिंबाचीच पहा, त्या साबणीने थोडंसं मी आता देव परत उजळून घेते, म्हणजे चांगल्या प्रकारे आपले देव निघतील. तर आपल्याला बराच वेळ गेलेला आहे, कारण की 2 वेळेस चोळून घेतलेले आहेत देव आणि त्यानंतर साबणीनेही परत चोळून घेतलेले आहेत. तर चला आपण आता सर्व देव धुवून घेते, तुम्हाला दाखवते कसे निघले आहेत ते. तर सर्व देव आपण आता उजळून घेतलेले आहेत. तर स्वच्छ पाण्याने आपण आता सर्व देव धुवून घेऊया. तर जवळून तुम्हाला विठ्ठल रुक्माईची मूर्ती दाखवते, पहा किती एकदम मस्त अशी उजळून निघलेली आहे.
तर इकडं ओम आंघोळ करून फ्रेश झालाय. आणि तुझं एरोप्लेन कुठे ठेवलंय? हां दे बाप्पा करतो तू, फाडलं का? अरे अरे अरे. तर इकडं आपले आता देव चांगल्या प्रकारे क्लीन करून झालेले आहे. तर चला आपल्याला मुलांना खायला अगोदर बनवायचं आणि त्यानंतर मग देवपूजा करून घ्यायची.
तर आज सर्वांना आषाढी एकादशीचा उपवास आहे, त्यासाठी येथे मी भगरीचे धिरडे बनवणार आहे. त्यासाठी येथे आपण
भगर ठोसर अशी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर बटाटा आणि हिरवी मिरची आणि मीठ हे मिक्सरमध्ये सर्व बारीक करून घेतलेलं आहे. तोंडी लावण्यासाठी ते चटणी आणि त्यानंतर ज्याला आवडेल त्यांनी दही खायचं आहे.
दही.
नैवेद्यासाठी येथे आपण भगरीचे धिरडे बनवलेले आहेत आणि आपला एक धिरडं बनवून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले ही धिरडे करून घेऊया.
तर आता एवढ्यात आम्ही फुगडी खेळलेलो आहोत आणि ओम तयार झालेला आहे, साहेब बी तयार झालेले आहेत. आपल्याला देवपूजा पण करून घ्यायची आहे आणि पूर्ण पोशाख आपण
मला नाही करायचे बाबा, मला नाही करायचे.
व्हाईट कलरचा हे केलेला आहे विठ्ठलाचा. आणि ओम पण, ओम इकडे ना बेटा, इकडे तू कसं तयार झाला मला दाखवायचं. इकडे इकडे तू इकडे, माझा ओम कसा तयार झाला.
<laughs> मी लय वजन झालंय तसं पण.
तुझं लय वजन झालंय. रामकृष्ण हरी बोल बेटा. राम राम.
रामकृष्ण हरे, जय जय रामकृष्ण हरे,
अरे येतो येतो, मला वाटलं येत नाही काय न. जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरे.
सुट्टी आहे आज संडेची आणि आज ओमला ड्रेस घातलेला आहे, विठ्ठल बनवलंय. आणि त्याच्यानंतर
जसं की बाहेर नाही जात मला सोडायला.
कोण जात नाही सोडायला. आणि हे पुस्तक कशाचं आहे बेटा?
ज्ञानेश्वरीचं.
ज्ञानेश्वरी आहे. हा, पाया पड बेटा. आता एवढ्यात आम्ही फोटो बी शूट केलेले आहेत आणि तुमच्याशी आम्ही फोटो जे काढलेले आहेत ते पण शेअर करू. आता आपल्याला पूजा बी करून घ्यायची आहे, पूर्ण पूर्वतयारी करून घेतलेली आहे आपण. तर चला आपण आता पूजा करून घेऊया. मी जोपर्यंत पूजा करते तोपर्यंत साहेब ज्ञानेश्वरी वाचतील.
तुझं फ्रेंड जवळ फुगडे येत होते, मग इथं कशा फुगडे येत नव्हतं?
मला येत होती, बाबाच नाही बोलते तर.
मग तुला
तर साहेबांनी धोतर घातलेलं आहे आणि <laughs> दाखवत धोतर
कधीच नाही येत तुला.
धोतर
धोतर घातलंय आणि बऱ्याच वेळचा ट्राय करीत होते धोतर घालण्यासाठी, तर ऑलरेडी पूर्ण धोतर घात.
तर आज आषाढी एकादशी आहे, त्यामुळे येथे आपल्याला पूजा मांडायची आहे. तर सर्व पूर्वतयारी आपण येथे करून घेतलेली आहे. पूजेसाठी येथे आपण जास्वंदाचे फुलं आणलेले आहेत. त्यानंतर विठ्ठल रुक्माईच्या एकदम आवडीचं असं पिवळ्या कलरचं फळ विठ्ठल रुक्माईला आवडतं, त्यामुळे येथे आपण प्रसादामध्ये केळं हे फळं आणलेले आहेत. सर्व पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया.
होतात. हे साधक ही स्थिती कशी मिळवतात ते आता मी तुला सांगतो. हे साधक वैराग्याचा आधार घेऊन मनातल्या सर्व इच्छांना हद्दपार करतात. त्या योगाला काय म्हणतात, त्याचा उपयोग कोणता आणि त्याचे आचरण करण्याचा अधिकार म्हणले संतोषनिया संतोषनिया देखा कामधेनू ऐसी माये सदैवा जया होये होये तो चंद्रही परी लाहे खेळवया पाहे पा श्री श्री शंभूची प्रसन्नता तया रुक्मणीची आर्ता काय श्राब्दी दूध भाता जैचना मग अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, अहो, असले कसले हे तुमचे गुन्हे?
घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया. गणपती बाप्पाचा पंचामृतने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. तर स्वच्छ पाण्याने आपण आता गणपती बाप्पाला धुवून त्यानंतर आपण गणपती बाप्पाला पुसून घेऊया. तर गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्याच्या नंतर आपण येथे विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतलेली आहे. पंचामृतनेही अभिषेक करून घेऊया. त्यानंतर आपण येथे चंदन आणि हळदीचाही अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पाण्याने विठ्ठल रुक्माईला धुवून घ्यायचं आहे. तर आज आषाढी एकादशी आहे, त्यासाठी येथे आपण विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करून घेऊया. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी आपण आता येथे अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदावरती आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि त्यानंतर आपण दिवा ठेवूया आणि दीप प्रज्वलित करून घेऊया. तर येथे आपण दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर चला आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. दिव्यालाही आपण आता फुलं वाहून घेतलेले आहेत. आता मस्त असे आपला दीप प्रज्वलित करून झालेला आहे. तर चला आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. दीप प्रज्वलित करून झाल्याच्या नंतर सर्वात आधी आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. येथे आपण अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. गणपती बाप्पाची स्थापना केल्याच्या नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचं येथे आपण जास्वंदाचे फुलं वाहून घेऊया. येथे दोन कलरचे हे जास्वंदाचे फुलं आपल्याला झाडाला भेटलेले होते. तर आपण आता जास्वंदाचे फुले गणपती बाप्पाला वाहून घेतलेले आहेत. गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर आपण येथे विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतलेली आहे. तर अक्षदावरती आपण आता विठ्ठल रुक्माईची मूर्ती स्थापन केलेली आहे. त्यानंतर चंदन आणि हळदी कुंकू आपण आता विठ्ठल रुक्माईला लावून घेऊया. त्यानंतर आपण विठ्ठल रुक्माईला हळदी कुंकू लावून घेतल्याच्या नंतर जास्वंदाचे आणि पिवळे फुलं हे विठ्ठल रुक्माईला पसंत आहेत, त्यामुळे येथे आपण मोगऱ्याचे पिवळे फुलं गार्डनमधून आणलेले होते, तर ते आपण आता वाहून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता विठ्ठल रुक्माईची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता जास्वंदाचे आणि मोगऱ्याचे येथे फुलं आपण वाहून घेतलेले आहे. एकदम सिंपल पद्धतीने येथे आपण पूजा मांडून घेतलेली आहे. त्यानंतर प्रसादामध्ये येथे आपण विठ्ठल रुक्माईला पिवळे फळ पसंत आहे, त्यामुळे येथे आपण प्रसादामध्ये केळे ठेवलेले आहेत.
तर इकडे आता आपण दरवाजासाठी साहेबांनी आंब्याचं तोरण बनवलेलं आहे. तर त्याला आता हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण दरवाजाला तोरण लावूया. तर साहेब आता तयार झालेले आहेत, पूर्ण विठ्ठल बनले. तर
सर्वांना विठ्ठल नाही रे, आपण त्यांच्या काय आहेत, विठ्ठल नाही. आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने धोतर घातलंय, आपला 3 बटनाचा शर्ट घातला आणि टोपी तर घालतोच. आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय हरी माऊली.
तर आम्ही अशा पद्धतीने दोघंही तयार झालेलो आहोत आणि आज आषाढी एकादशी आहे आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता साहेबांनी इकडं आंब्याचं तोरण बनवलेलं आहे, तर ते आपण आता दरवाजाला बांधूया. आणि तर येथे आपली आता पूजा करून झालेली आहे, म्हणजे पूजा मांडली, आता मला करायची नंतर आरती ते. तर साहेबांनी आता इथे ज्ञानेश्वरी, भगवद्गीता आणि गुरुचरित्र पाटावरती पूजेसाठी ठेवलेलं आहे. ओम झोपला का?
पूजामध्ये मला नाही घेत.
ए इकडे ना, मला वाटलं तू झोपला काय ना. चल
झोपतच नाही
चल चल, माझ्या ओमला पूजेत घ्यायना, तुला पूजा करायची बाय.
चल चल.
सकाळ सकाळी येथे आपण देवताची पूजा मांडून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला कहाणी आरती घ्यायची आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता सर्व दिवे लावून घेऊया, घरातल्या देवतांचीही पूजा करून घेऊया. ज्यावेळेस मी गणपती बाप्पाचा अभिषेक आणि विठ्ठल रुक्माईचा अभिषेक करत होते त्यावेळेस साहेबांनी ज्ञानेश्वरीचा एक अध्याय वाचून घेतला आणि त्यानंतर मग पूजेमध्ये ज्ञानेश्वरी, भगवद्गीता आणि गुरुचरित्र हे पुस्तकही आपण पूजेमध्ये ठेवलेलं आहे. तर आज आपण पाटाभोवताली रांगोळी काय काढलेली नाही, कारण की जास्वंदाचे फुलं खूप सारे आणलेले होते, त्यामुळं म्हटलं पाटाभोवताली आपण आता जास्वंदाचे फुलांचेच थोडंसं डेकोरेशन करून घेऊया. सर्व दिवे आपण आता लावून घेतलेले आहे. तर चला आपण आता आरतीला सुरुवात करूया.
तया सत्कर्मती वाळो भूता परस्पर पाहो, जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात. चिंतामणी जे गावो बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ते लोकी, हरिज पुरुखी खंडेत. गरवट सिंदुराची कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरी चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय सदा वसंत सदा रविंद्र दिगंबराय च नम शिवाय च नम शिवाय. ओम यज्ञ हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम तर आता एवढ्यात आपली आता पूजा आरती करून झालेली आहे आणि आता आपल्याला फराळीचं करायचं आहे.
खायचं?
तुला जेवायचं?
हा.
तू जेवणार आहे का?
हा.
तुला उपवास आहे का?
हो.
तुला उपवास आहे ना आज?
नाही.
हा बेटा, आज उपवास आहे.
उपवास आहे आज.
माझ्या ओमने आज उपवास धरला, दुसरं काही खाल्लेलं नाही, उपवासाचंच खाल्लं बेटा. ते उपवासाचा डोसा होता. हा, आणि आपली आता पूजा झालेली आहे, तर साहेबांना त्यांना जेवायला वाढायचं आहे फराळीचं. काय म्हणला? काय?
बोटाला पोळलं.
बोटाला पोळलं माझ्या ओमच्या फराळीचं करताना बोटाला पोळलं. बघू, दाखव बरं.
आता ठीक झालंय.
पोळलं? हा, चटकाच बसलं माझ्या ओमला.
गोळ गोळ.
आणि जेवता जेवता
आता ठीक झालंय ना थोडं थोडं.
थोडं ठीक झालं होय. आग होत होती ना तुझी, होय ना?
हालत पण.
हालत ना, आणि जेवताना चटका बसला आणि मग अर्ध्यातून <laughs> हालत होतं होय बोट का हालत नव्हतं?
हालत नव्हतं पहिले, दुखत होतं. हालत नव्हतं.
आणि हे म्हण बरं ओम, रामकृष्ण हरी.
बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.